नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी नदी जर म्हटलं तर तुमच्या नजरेसमोर अगोदर काय येतं? तुम्हाला पाणी वगैरे दिसत असेल, पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी बर्फाची नदी दाखवणार आहे. निसर्गाचे किती वेगवेगळे रूप असतात आणि जेव्हा कॅनडामध्ये बर्फाचे दिवस असतात त्यावेळेस जी पाण्याची नदी आहे तिची काय परिस्थिती होते आणि तिथे सगळा बर्फ कसा होऊन बसतो, तर हा चमत्कार तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. लहानपणापासून आपण सगळ्यांनी पाण्याची नदी पाहिली, पण त्याच पाण्याचा विंटरमध्ये कसा बर्फ होतो आणि मग बर्फाची नदी कशी दिसते, चला तर मग पाहूया. आपण सध्या आता केम्ब्रिज सिटीच्या हॅस्पलर या एरियामध्ये आहोत आणि या एरियामध्ये एक स्पीड नावाची रिव्हर आहे आणि त्याच नदीकडे आपण आता चाललो आहोत.
आज माझ्यासोबत कोण आहे? धनुष आहे. आणि कॅनडामध्ये बर्फाच्या दिवसामध्ये नदी कशी असते आणि नदीला किती बर्फ असतो, पाणी आहे का, तुम्हाला दाखवतो, चला.
या नदीच्या शेजारी ही पार्क आहे, पण सध्या खूप बर्फ असल्यामुळे इकडे कोणी येत नाही आणि जेव्हा उन्हाळ्याचे दिवस येतील त्यावेळेस मात्र इकडे खूप गर्दी असते. तर आपण आता नदीच्या जवळ आलेलो आहोत. या नदीचं नाव आहे स्पीड रिव्हर. तर तुम्ही आता माझ्यासमोर पाहू शकता, हे जे पांढरं आहे हा सगळा बर्फ झालेला आहे. तर हे सगळं पाणी आहे, पण आता सध्या खूप थंडीचे दिवस असल्यामुळे या नदीचा सगळा बर्फ झालेला आहे. खूप जास्त थंडी पडल्यामुळे हे जे पाणी आहे नदीचं, हे सगळं पाणी आता गोठून बसलेलं आहे आणि ते आता बर्फाच्या रूपात गेलेलं आहे. तर कॅनडामध्ये काय होतं, जेव्हा असे बर्फाचे दिवस असतात आणि मायनस टेम्परेचर असतं त्यावेळेस ही नदी अशी सगळी फ्रीज होऊन जाते आणि जेव्हा फ्रीज होऊन जाते त्यावेळेस मग तो जो बर्फाचा जो लेअर आहे तो 6 इंचापेक्षा जास्त असा जाड होतो आणि मग त्यावेळेस लोकं काय करतात, ज्यांना स्केटिंग वगैरे आवडते तर ते असे लोकं या नदीच्या वरती चालत जातात किंवा त्याच्यावरती स्केटिंग करतात. पण ते खूप धोक्याचं आहे. जर आपल्याला त्याचा अनुभव नसेल तर एखाद्या वेळेस जर आपण त्याच्यावरती चालत गेलो आणि अचानक जर तो बर्फ तुटला तर मग आपण त्याच्या खाली जे पाणी आहे त्या पाण्यामध्ये पडू शकतो आणि मग तिथनं वर यायला खूप अवघड जाऊ शकतं. तर ते खूप धोक्याचं आहे. तर हीच नदी उन्हाळ्याच्या दिवसात कशी दिसते, 4 महिन्याखाली आम्ही या नदीला इथे भेट देण्यासाठी आलो होतो, तर त्यावेळेस इथे किती पाणी होतं आणि याच लोकेशनवरनं ती कशी दिसते, चला तर ते पाहूया मग.
तर आता हा व्हिडिओ पाहून कदाचित तुम्हाला आश्चर्य वाटत असेल की खरंच किती खूप मोठा बदल झालेला आहे. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये मित्रांनो ही नदी अशी दिसते. आता तुम्ही समोर पाहू शकता की इकडे किती पाणी आहे. जवळपास 7 ते 8 महिने वर्षातले आपण या नदीला असं पाणी पाहू शकतो. पण जेव्हा बर्फाचे दिवस येतात डिसेंबरपासनं ते एप्रिलपर्यंत, त्यावेळेस मात्र इथे सिच्युएशन खूप वेगळी झालेली असते आणि आपल्याला हे पाणी न दिसता इथे सर्वत्र बर्फ दिसत असतो. या नदीमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या आकाराचे मासे असतात आणि उन्हाळ्याच्या दिवसात मग लोक इथे मासेमारी करतात. याच नदीवरती एक छोटासा डॅम बांधलेला आहे, म्हणजे जेणेकरून इथे पाणी साठून राहील आणि त्या पाण्याचा उपयोग मग सिटीला होईल. तर मित्रांनो, तुम्ही आता पाहू शकता की निसर्गाचा खरंच किती मोठा बदल आहे. हा आहे Summer चा सीन आणि बर्फाच्या दिवसात याच लोकेशनवरून ही नदी किती आपल्याला वेगळी दिसते. तर आता ही जानेवारी 16ची सिच्युएशन आहे आणि नदीच्या बाजूला ही जी आहे ही आहे वॉकिंग ट्रेल. तर इथे कॅनडामध्ये काय केलेलं असतं की लोकांना निसर्गाचा आनंद वगैरे घेण्यासाठी अशा ट्रेल्स बनवलेल्या असतात, जिथे लोक सकाळी, संध्याकाळी किंवा दुपारच्या वेळेस आपल्याला बाहेर चालण्यासाठी किंवा रनिंग करण्यासाठी किंवा सायकलिंग करण्यासाठी अशा ट्रेल्सचा ते वापर करतात. तर अशा ट्रेल्स जागोजागी असतात. तर या नदीवरती जो पुढे डॅम बांधलेला आहे तो डॅम सध्या कसा आहे, त्याची सिच्युएशन सध्या कशी आहे ते तुम्हाला मी दाखवतो. आणि त्याचबरोबर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हा डॅम कसा दिसत होता तो पण तुम्हाला मी आता पुढे दाखवतो या व्हिडिओमध्ये.
उद्या आम्ही जाणार आहोत कॅनडामध्ये. काय असतं, जेव्हा बर्फाच्या दिवसामध्ये मुलं असं स्लायडिंग करतात, असं डोंगरावरनं खाली घसरत जाणं वगैरे, तर ते मी, धनुष, श्रेयांश आम्ही सगळेजण करणार आहोत. तर तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की पहा.
तर या नदीवरती इकडे डॅम आहे आणि डॅमच्या समोरची ही बाजू आहे. तर इथे काय आहे, इथे पाणी अडवलेलं आहे. पण कसं असतं मित्रांनो, जेव्हा नदीचा बर्फ जरी झाला तर तो बर्फ एक ठराविक लेअरचा असतो, एक 6 इंचाचा, 7 इंचाचा, आणि त्या लेअरच्या खाली मात्र खूप पाणी असतं. आणि मग ते पाणी काय होतं, जर त्याला कुठे जागा भेटली तर त्या जागेतनं ते मग असं पाणी वाहतं. तर हा इथे डॅम बांधलेला आहे सिटीनी की जेणेकरून सिटीला वॉटर सप्लायचा वगैरे काही गरज पडली तर स्टोरेज म्हणून हा डॅम त्यांनी बांधलेला आहे.
तर तुम्ही आता इकडे पाहू शकता की या डॅमच्या आजूबाजूला सुद्धा खूप जास्त बर्फ झालेला आहे आणि हे पाणी वाहत असल्यामुळे इथे आपल्याला कमी बर्फ दिसत आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या नदीवरती मासेमारी करण्यासाठी खूप लोक येतात. तर कॅनेडियन लोकांना बाहेर जाणं आणि तिथे जाऊन असं मासेमारी वगैरे करणं हा त्यांचा खूप छंद असतो. हाच डॅम उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कसा दिसतो, तर त्यावेळेस इथे हे लोकेशन, हा स्पॉट किती सुंदर असतो हे तुम्हाला मी आता दाखवतो. आज आम्ही ज्या लोकेशनला आलेलो आहोत ते हेच लोकेशन आहे. पण हेच स्पॉट जर 4 महिन्याखाली आपण पाहिलं असता तर हा असा दिसत होता. आणि तुम्ही पाहू शकता की इकडे डॅमला किती जास्त पाणी आहे आणि अगदी मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा प्रवाह चालू आहे. आणि ही आहे आजची परिस्थिती. तर तुम्ही पाहू शकता इकडे सर्वत्र असा बर्फ झालेला आहे. हे जे छोटे छोटे झाडं झुडपं आहेत या डॅमच्या आजूबाजूला, त्या झाडांच्या लाकडांवरती पण असा बर्फ साठून बसलेला आहे. जेव्हा अंधार पडतो त्यावेळेस या डॅमवरती असे लाइटिंग लावलेली असते वेगवेगळ्या कलरची, त्यामुळे हा डॅम रात्रीच्या वेळेस खूप सुंदर दिसतो. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हा हेस्पलर एरिया कसा दिसतो हे तुम्हाला मी आता इथून पुढच्या काही व्हिडिओजमध्ये दाखवतो. तर त्यावेळेस इकडे असं वातावरण चांगलं असतं, कुठल्याच प्रकारचा बर्फ वगैरे काही नसतो. आणि मग अशा परिस्थितीमध्ये लोक काय करतात, बाहेर येतात वॉकिंगला वगैरे. तर हा एरिया पाहण्यासाठी किंवा ही नदी पाहण्यासाठी या एरियामध्ये खूप लोकांची गर्दी असते त्यावेळेस. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये इकडे वातावरण खूप छान असतं आणि विशेषतः म्हणजे साफसफाई आणि स्वच्छता याची खूप काळजी घेतली जाते. चला तर मग आता घरी जायची वेळ झाली. आता रात्रीचे 7 वाजलेत आणि आजचं टेम्परेचर जे आहे ते -6 आहे, त्याच्यामुळे थंडी आहे खूप आज. आणि विशेषतः आपल्याला काय करावं लागतं, जेव्हा बर्फाचे दिवस असतात त्यावेळेस आपल्याला ड्रायव्हिंग वगैरे खूप केअरफुली करावं लागते. कारण कसं असतं, रोडवरती खूप बर्फ असल्यामुळे जरी आपण ब्रेक लावलं तर त्यावेळेस जर आपली स्पीड जास्त असेल तर अशा स्पीडमध्ये काय होतं, गाडीचं जे फ्रिक्शन आहे टायरचं ते रोडसोबत होत नाही आणि त्याच्यामुळे आपण ब्रेक जरी लावलं तर गाडी आपली ज्या स्पॉटला आपल्याला थांबवायची असते त्या स्पॉटला ती गाडी न थांबता थोडीशी अशी पुढं जाते. त्याच्यामुळे जेव्हा विंटरचे दिवस असतात, बर्फ पडलेला असतो, त्यावेळेस कॅनडामध्ये ड्रायव्हिंग मात्र खूप केअरफुली आणि सेफली करावं लागते. चला तर मित्रांनो, मग आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. निसर्गाचं एक आगळं वेगळं रूप तुम्हाला आज पाहायला भेटलं की बर्फाच्या दिवसामध्ये नदीचं संपूर्ण असं पाण्याचा जो बर्फ होऊन बसतो आणि मग ती नदी कशी दिसते. तर बर्फाची नदी मी तुम्हाला आज दाखवली, तर कदाचित खूप जणांनीही जीवनामध्ये पहिल्यांदा पाहिलं असेल. आपल्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर अगोदरचे व्हिडिओज नक्की पहा, कारण कॅनडाविषयी मी खूप महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे.
व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, मजेत राहा. Bye bye.